मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे हर्षवर्धन पाटील यांच्याबाबत जे इंदापूर तालुक्यामध्ये मतमतांतर आहे. तसंच अनेक जण म्हणतात की एकोणीसशे पंच्याण्णव पासून हर्षवर्धन पाटील मंत्रिमंडळामध्ये मंत्री आहेत साडे अठरा वर्ष, आणि या वीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये काय केलं असं काही जण म्हणतात. परंतु त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलेलो आहे की हर्षवर्धन पाटील यांनी काय काय केली, विकास कामं काय केली, कुठल्या गावचे रस्ते केले, काय केलं, तोच आज चर्चेला विषय घेऊन आलेलो आहे. तर चला सर्वप्रथम आपण चर्चा सुरू करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि अजित पवारांनी वीस वर्षामध्ये हर्षवर्धन पाटील यांना कसा त्रास दिला, काय कामं करू दिली, काय करू दिली नाही, तोच आज विषय आहे. तर बघा मित्रांनो, हर्षवर्धन पाटील हे एकोणीसशे पंच्याण्णव साली इंदापूर विधानसभेच्या विधानसभा <clears throat> सभेमध्ये निवडून गेले. इंदापूर विधानसभा सभेमधून महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये निवडून गेले. हर्षवर्धन पाटील त्यावेळेस तरुण नेतृत्व असं म्हणून निवडून गेले. त्यावेळेस प्रदीप गारटकर, हर्षवर्धन पाटील आणि गणपतराव पाटील अशी तिरंगी निवडणूक झाली. त्या काळात शंकरराव भाऊंनी हर्षवर्धन पाटलांसाठी काँग्रेसमधून तिकिटाचा प्रयत्न केला, परंतु शरद पवार यांनी ते तिकीट दिलं नाही, नाकारलं तिकीट. त्यामुळं त्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. त्या अगोदर एकोणीसशे नव्वद पासून हर्षवर्धन पाटील राजकारणामध्ये आहेत. एकोणीसशे नव्वद पासून ते दूधगंगा संचालक, दूधगंगेचे संचालक, कारखान्याचे संचालक म्हणजे ते अकलूजच्या महर्षी कारखान्याचे, असं त्यांचं काम सुरू होतं. एकोणीसशे पंच्याण्णव ला पहिल्यांदा ते विधानसभेमध्ये निवडून गेले आणि योगायोगानं महायुतीचं सरकार आलं. या महायुतीच्या सरकारमध्ये त्यांनी राज्यमंत्री पद त्यांना मिळालं. अपक्ष असल्यामुळं महायुतीचं सरकार स्थापन करण्यासाठी राज्यमंत्री पद मिळालं. या साडेचार वर्षाचा युतीच्या सरकारमध्ये त्यांनी अनेक अशी कामं केली. म्हणजे इंदापूर <clears throat> जो दूध संघ आहे तो कात्रज दूध संघ होता, तो इंदापूर तालुका दूध संघ करण्यात आला. त्या काळात साडेचारशे कोटीची सबस्टेशन मंजूर करण्यात आली तालुक्यासाठी. म्हणजे जे इंदापूर तालुक्यात म्हणजे जसं आता इथं शिरसवडी बघा, शिरसवडीला सबस्टेशन आहे लाईटीचं, विद्युत उपकेंद्र. हे जे विद्युत उपकेंद्र जे आहेत ही इंदापूर तालुक्यामध्ये देण म्हणजे हर्षवर्धन पाटलांची. हर्षवर्धन पाटलांनी असे म्हणजे अनेक ठिकाणी सबस्टेशन मंजूर करून आली आणली लाईटीची, त्याचबरोबर काही रस्ते मंजूर करून आणली. एकोणीसशे पंच्याण्णव ते नव्याण्णव म्हणजे हा जो साडेचार वर्षाचा काळ होता हा युती सरकारचा होता आणि या काळात हर्षवर्धन पाटलांनी बऱ्यापैकी योजना मंजूर करून आणल्या होत्या. त्यानंतर मात्र ज्यावेळेस एकोणीसशे नव्याण्णवला पुन्हा निवडणूक झाली त्यावेळेस <clears throat> पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार या ठिकाणी उभा होता, प्रदीप गारटकर होते, अशी तिरंगी निवडणूक झाली. त्यात पण हर्षवर्धन पाटील हे निवडून आले. परंतु राज्यामध्ये सरकार जे आहे हे सरकार महायुतीचं सरकार गेलं आणि काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार आलं, परंतु यांना देखील दहा आमदार कमी पडले. दहा आमदाराचा नेता म्हणून हर्षवर्धन पाटील यांना मंत्रिमंडळामध्ये घेण्यात आलं, परंतु नेहमी मंत्रिमंडळामध्ये जरी घेतलं गेलं तरी त्यांच्या कामांना कात्री लावण्यात आली आणि वेळोवेळी हर्षवर्धन पाटील यांचं खच्ची करण्याचा प्रयत्न हा अजित पवार यांच्याकडून कायमस्वरूपी करण्यात आला. आपण अनेक वेळा पाहिला असेल की इंदापूरमध्ये ज्या ज्या वेळेस सभा होती व्हायची ती आक्रमक अशी सभा ही अजित पवारांचीच व्हायची. इंदापूर तालुक्यातले जे काही विरोधक होते हे विरोधक सगळे <clears throat> Ajit Pawar यांच्या पाठीशी होते आणि अजित पवारांनी नेहमी प्रत्येक प्रयत्नांना हर्षवर्धन पाटलाच्या अपयश दिलं. तर त्यानंतर पुढे जाऊन देखील दोन हजार चारच्या निवडणुकीमध्ये देखील हर्षवर्धन पाटील निवडून आले. त्यावेळेस देखील म्हणजे ते ते पंचवार्षिक देखील म्हणजे कॅबिनेट मंत्री हर्षवर्धन पाटील झाले, म्हणजे पूर्वी राज्यमंत्री होते, नंतर नव्याण्णवला कॅबिनेट झाले अपक्षाचा नेता म्हणून. या काळामध्ये विविध प्रकल्प मंजुरीसाठी जशी एम I D C म्हणजे <clears throat> M I D C आणली कुणी तर ती हर्षवर्धन पाटलांनीच आणली. पंचतारांकित एम I D C हे नाव दिलं असेल काय असेल, परंतु याच्यामध्ये जे प्रकल्प यायला पाहिजे होते ते आले नाही. ते म्हणजे आता काँग्रेस आणि राष्ट्रवादीची आघाडी असल्यामुळं आणि बारामती शेजारी आहे, बारामतीला जे प्रकल्प जाणारे मोठे मोठे प्रकल्प आहेत ते सुरुवातीला बारामतीला नेण्यात आले. आणि अजित पवार हे शरद पवार हे महाराष्ट्राच्या राजकारणामधले मोठे राजकारणी समजले जातात, त्यांचा पक्ष होता, त्याच्यामुळं त्यांनी सांगल तोच प्रकल्प मंजूर केला जायचा. एम I D C साठी हर्षवर्धन पाटलांनी दोन एकोणीसशे नव्याण्णव पासून प्रयत्न केला, परंतु ती एम I D C देखील इंदापूरला होऊ दिली नाही. ज्यावेळेस बारामतीची सगळी जागा संपली, कुरकुमची जागा संपली एम I D C ॲक्विजिशनची, त्यावेळेस मात्र इंदापूरला एम I D C देण्यात आली आणि एम I D C दिली, परंतु त्याच्यामध्ये मोठे मोठे असे प्रकल्प दिले नाहीत. अशा पद्धतीने देखील हर्षवर्धन पाटील यांना विकासाच्या कामामध्ये अजित पवार यांनी प्रामुख्याने अडथळा आणला. हर <clears throat> Sharad Pawar हे नेहमी हर्षवर्धन यांच्या हर्षवर्धन पाटील यांच्या पाठीशी राहिले, त्यांच्या प्रत्येक सभेला निवडणूक काळामध्ये येत होते, परंतु अजित पवार हे जाणीवपूर्वक कधीही कुठल्याही सभेला आलेले नाही. दोन हजार चार नंतर दोन हजार चार ते नऊ या काळात देखील हर्षवर्धन पाटलांनी तालुक्यामध्ये बऱ्याच बरी अशी कामं केलेली आहेत. बघा, आता आमच्याच भागातलं एक उदाहरण सांगतो की चिंदादेवी ते सुगाव हा रस्ता यादीवरती नव्हता, म्हणजे जिल्हा परिषदेच्या किंवा पीडब्ल्यू टीच्या यादीवर नकाशावरती नव्हता. तो बांध रस्ता असा छोटा रस्ता असा नकाशावरती होता. तो रस्ता त्या काळामध्ये हर्षवर्धन पाटील यांनी नकाशावरती घ्यायला लावला आणि तो रस्ता देखील डांबरी कच्चा करून नंतर डांबरीकरण करण्यात आलं. हर्षवर्धन पाटील यांच्या काळात देखील इंदापूर ते चिंदादेवी असा डांबरीकरण रस्ता झाला होता. म्हणजे अशा अनेक कामं झालेली आहेत. हे विरोधक जे म्हणतात की त्या काळात काय कामं केली नाही, वीस वर्ष तुम्ही मंत्री राहिले, काहीच नाही केलं, काहीच नाही, काही केलं नाही असं म्हणता येणार नाही. कामं केली, फक्त मोठे जे प्रकल्प आहेत जे एम I D C सारखे एम I D C मध्ये यायला पाहिजे होते ते पवार घराण्यांच्या विरोधामुळं आले नाही. जे कोणाला जे कोणते प्रकल्प मंजूर करायचे होते त्या प्रकल्पाला प्रथमतः बारामतीला स्थान दिलं, बारामतीला घेऊन गेले, त्याच्यामुळे इंदापूरला काही प्रकल्प येऊ शकले नाहीत. हर्षवर्धन पाटील हे दोन हजार नऊ दोन हजार चौदा पर्यंत म्हणजे दोन हजार नऊ ला देखील दत्ता भरणे यांच्या माध्यमातून अजित पवारांनी त्यांना प्रखर असा विरोधक उभा केला आणि पुढे जाऊन मात्र दोन हजार चौदाला काँग्रेस राष्ट्रवादी वेगळं लढले आणि त्यामध्ये मात्र हर्षवर्धन पाटील यांचा पराभव झाला. परंतु हर्षवर्धन पाटील यांनी वीस वर्षात काहीच केलं नाही असं म्हणणं मात्र चुकीचं आहे. हर्षवर्धन पाटील यांनी वीस वर्षामध्ये देखील अनेक कामं केले. ती जे काय जुने सभा मंडप असतील, समाज मंदिर असतील, जुने रस्ते जे टाकलेले आहेत नकाशावरती, ही सगळी कामं देखील हर्षवर्धन पाटलांनी त्या काळामध्ये केलेली आहेत. योगायोगाने कारखानदारी तोट्यात गेली असेल, दोन्ही कारखाने किंवा दूध संघ तोट्यात गेला गेला असेल, परंतु जे आपण म्हणतो विकासात्मक कामं जी केली नाही ती हे काम असं म्हणणं देखील चुकीचं आहे. आणि इंदापूर तालुक्याच्या विकासामध्ये नेहमी अडथळा ठरले म्हणजे अजित पवारच ठरले असं इंदापूर तालुक्यातल्या जनतेला प्रामुख्यानं वाटतं. म्हणजे वीस वर्षामध्ये बराचसं काय करता आलं असतं, परंतु जर मंत्रिमंडळातलीच व्यक्ती जर विरोध करत असतील तर मात्र कुठलंही काम करणं हे कठीण होऊन बसतं. तसंच हर्षवर्धन पाटील यांच्या बाबतीत घडलेलं आहे. तर हर्षवर्धन पाटील यांनी वीस वर्षामध्ये जी जी काय कामं केली त्या कामांचा लेखाजोखा देखील आपण पुढच्या भागामध्ये मांडणार आहे. म्हणजे साधारण किती कोटीची कामं केली, कुठले रस्ते केले, कुठं सभा मंडप बांधले, ह्याचा विसंबूत आकडा देखील आपण मांडणार आहे. तर पुढचा एपिसोड देखील आपण बघा आणि आपल्याला यावरती काय कमेंट वाटतंय की बाबा ह्याच्यामध्ये काय हर्षवर्धन पाटलांनी काय कामं केली असतील, काय नसतील, असे तुम्हाला जी काय कमेंट वाटते ते कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K B Marathi, Indapur, Pune.